नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील बऱ्याचशा लाभार्थ्यांना मागील काही महिन्याचे मानधन म्हणजेच मागील काही 2 किंवा 3 महिन्याचे मानधन जे आहे ते जमा झालेले नाही, थकीत मानधन अजूनपर्यंत मिळालेलं नाही. अशा लाभार्थ्यांचा प्रश्न आहे की हे थकीत मानधन नेमकं कधी मिळणार? तर या संदर्भातील थोडक्यात अपडेट, थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ, नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मागील महिन्यांचे काही मानधन जे आहे ते जमा झालेले नाही. मग उदाहरणार्थ काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरचे मानधन जमा झालेले नाही, तर काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचे मानधन जमा झाले नाही, तर काही लाभार्थ्यांना डिसेंबर, जानेवारीचे मानधन मिळालेले नाही. म्हणजेच काहीतरी बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 2 महिन्याचे, 3 महिन्याचे, 4 महिन्याचे असे मानधन जे आहे ते मागील मिळालेले नाही. हे थकीत मानधन नेमकं कधी मिळेल या संदर्भात मित्र हो, जे काही पावसाळी अधिवेशन पार पडलेलं आहे या पावसाळी अधिवेशनामध्ये देखील प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता आणि या प्रश्नाला उत्तर देताना मंत्र्यांनी माहिती दिलेली आहे की जे काही थकीत मानधन आहे हे थकीत मानधन देखील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जात आहे. आणि हे थकीत मानधन नेमकं कशामुळे थकीत राहिलेलं होतं, तर बऱ्याचशा लाभार्थ्यांचं बँक खातं हे DBT link active नव्हतं, त्यामुळे त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये थकीत मानधन जे आहे ते आम्ही जमा करू शकलो नाहीत. आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांचं थकीत मानधन जे आहे ते जे काही आता मानधन वितरित केलं जात आहे त्या मानधनाबरोबर वितरित केलं जात आहे, अशा प्रकारची माहिती मंत्र्यांकडून देण्यात आलेली आहे. जवळपास 2 लाखापेक्षा जास्त लाभार्थ्यांचं बँक खातं हे DBT link active नसल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये मानधन जे आहे ते वितरित करण्यात आलेलं नव्हतं, अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली होती. त्यामुळे मित्र हो, तुमचं बँक खातं जे आहे ते DBT link active असणं नक्की गरजेचं आहे. तुम्हाला जर जून जुलै महिन्याचे मानधन किंवा डिसेंबर पासूनचे जे काही मानधन जे आहे ते DBT अंतर्गत तुमच्या खात्यामध्ये जमा झालेलं असेल तर काळजी करू नका, तुमचं बँक खातं ते DBT link active आहे, त्यामुळेच तुमच्या खात्यामध्ये ते पैसे जमा झालेले आहेत. आणि जर तुम्हाला डिसेंबर पासून सुद्धा मानधन मिळालेलं नसेल तर मात्र तुमचं जे काही बँक खातं आहे ते बँक खातं DBT link active आहे का नक्की एकदा चेक करा. हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. हा तो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ पाहून तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या 2 प्रकारे तुमचं बँक खातं DBT link active आहे का तुम्ही चेक करू शकता. त्यामुळे लक्षात घ्या, तुमचं बँक खातं जे आहे ते DBT link active असणं गरजेचं आहे. तुमचं बँक खातं DBT link active असेल तरच तुमच्या खात्यामध्ये मानधन जे आहे ते वेळेत महिन्याला जमा होणार आहे. आणि जे काही तुमचं थकीत मानधन आहे, मग ते 2 महिन्याचं असू दे, 3 महिन्याचं असू दे किंवा 1 महिन्याचं असू दे, हे देखील तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता बऱ्याच जणांचं बँक खातं DBT link active नसल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये थकीत मानधन जमा करण्यात आलेलं नाही. अशा प्रकारची माहिती जी आहे ती जे काही पावसाळी अधिवेशन झालेलं आहे त्या अधिवेशनामध्ये मंत्र्यांनी दिलेले आहे. त्यामुळे तुमचं बँक खातं डीबीटी लिंक ऍक्टिव्ह आहे का नक्की एकदा चेक करून घ्या. तर आता मित्र हो, मंत्र्यांनी तर सांगितलेलं आहे की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील जे काही पात्र लाभार्थी आहेत त्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे काही त्यांचं थकीत मानधन आहे ते लवकरच जमा करण्यात येईल. आता मित्र हो, तुमचं बँक खातं डीबीटी लिंक ऍक्टिव्ह असून देखील तुमच्या खात्यामध्ये जर थकीत मानधन जमा झालं नाही तर त्या संदर्भात तुम्ही ऑनलाईन तक्रार देखील दाखल करू शकता. आता ऑनलाईन तक्रार नेमकी कशा पद्धतीने आणि कुठे दाखल करायची या संदर्भात सविस्तर माहिती आपल्याला हवी असेल तर ती कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर मित्र हो, थकीत मानधन संदर्भातील ही होती थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.